लचक मारते का?
त्या दिवशी पडली पण त्याच पायावर.
अच्छा.
बाबा, इथं बी सुजन आहे पाठी बघा ना.
बरं.
हा. इथं दुखत आहे इथं.
हां.
आणि हवा इथं चालायची वेळेस.
बरं.
आणि हे आणि हवा इथून इथून असं दुखत हे.
बरं. अच्छा.
हे सगळं दुखत अशी मांडी पूर्ण.
मांडी पूर्ण भरते.
हा.
बाथरूमला बसता येतं का?
तो बसलं का कळ लागती, मग लगेच उठते मी.
अच्छा.
हा.
चालायला काय होतं?
चालायला हे इथं जादा कळ लागते.
अच्छा.
इथं इतकी कळ लागते जादा चालायची वेळेस.
म्हणजे आग
आग होती.
आग होती.
गोळ्या संपल्या का परत दुखायला लागतं आणि चालायला गेलं का इतकं दुखतं.
पहिले यायचं का असं चालता?
हा, येत राहिले चालायला.
चालता यायला लागलं ना आता?
फरक पडला आता.
अच्छा.
हा, येत राहिला.
चालताना काय वाटतंय?
चालताना थोडं मामूली दुखतंय, पण आता बरंच आहे.
किती टक्के फरक वाटतो आता?
तरी 90.
आता येते का मांडी घालता?
हा, पहिली यायची पण वर व्हायचं असं.
अच्छा.
असं खाली.
आता मोकळी येते ना मांडी?
आता मोकळी येते मांडी.
अच्छा.
बाथरूमला बसायच्या वेळेस बसलं तर उठवत नव्हतं आणि बसवत बी नव्हतं, एवढी गुडघ्यामध्ये कळ लागायची, लय तकलीफ व्हायची.
नाशिकवरून आलते का?